ॲट्रॉसिटी दाखल झाल्यानंतर आरोपींना अटकपूर्व जामीन दिला जातो. त्या न्याय हक्कासाठी आज विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक या ठिकाणी समाजाची बाजू घेऊन विनोदभाऊ भोसले, भीमसैनिक आदिवासी समाज रक्षक सुनील भाऊ मोरे, भीमसैनिक नाना गोडबोले, भीमसैनिक जयेश नांगरे, भीमसैनिक नरेंद्र केदारे, भीमसैनिक बाळू कर्डक, समाजाची बाजू घेऊन लढणाऱ्या समाजसेविका सोनालीताई केदारे समाजाचे अनेक मुद्दे घेऊन नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषणास बसलेले आहेत. आज समाजामध्ये ॲट्रॉसिटी वाचवणं ही काळाची गरज आहे. त्यामध्ये भीमसैनिकांच्या जमिनी नावावर असून बळकावल्या जातात. अशा गावगुंडांना जबर बसण्यासाठी आणि ॲट्रॉसिटी दाखल झाल्यानंतर आरोपी 20-25 महिनाभर बाहेर, तरी देखील पोलीस प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेऊन त्यांना अटक करत नाही. अशा विरोधात देखील कायदेशीर कारवाई करण्यात यावी. या न्याय हक्कासाठी समाजाची बाजू घेऊन विनोदभाऊ भोसले नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषणास बसलेले आहेत. तरी भीमसैनिकांनी या ठिकाणी भेट देण्यासाठी यावं, कारण की आज आपण लढत आहोत आपली ॲट्रॉसिटी वाचवण्यासाठी, भारतीय संविधान वाचवण्यासाठी. तर चला तर मग या उपोषणाचा आपणही हिस्सा होऊया. जय भीम, जय संविधान.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय आदिवासी. आज आम्ही 13 तारीख नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी उपोषणाचा आमचा पहिला दिवस आणि उपोषणाचा पहिला दिवस आम्ही समाजाच्या काही मागण्या घेऊन विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आज उपोषण करत आहोत. आमची पहिली मागणी अशी आहे, ॲट्रॉसिटी कायदा, ॲट्रॉसिटी एखाद्या व्यक्तीवरती दाखल झाल्यानंतर आज त्याला अटकपूर्वक जामीन होते. मग जर अटकपूर्वक जामीन झाल्यानंतर जो समोरचा जो फिर्यादी आहे, या फिर्यादीला किंवा जो ज्याला अटकपूर्वक जामीन झालेला आहे या व्यक्तीला त्या कायद्याचा धाक राहील का? त्याच्यामुळं भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार जो आहे हा घडू शकतो. आणि ॲट्रॉसिटी दाखल झाल्यानंतर 20-30 दिवस पोलीस प्रशासन, 20-30 दिवस पोलीस प्रशासन आरोपींना अटक करत नाही. कारण की आमच्या घटनेमध्ये 13 तारखेला ज्या वेळेस आम्ही चांदवड पोलीस स्टेशनमध्ये ॲट्रॉसिटी दाखल केली आणि ॲट्रॉसिटी दाखल झाल्यानंतर 22-23 दिवसानंतर आरोपींनी, 3 आरोपींपैकी 2 आरोपींनी अटकपूर्वक जामीन करून आणला. आणि एका आरोपीला ज्या वेळेस कॅबिनेट मंत्र्यांचा फोन जातो त्याच्या 24 तासाच्या आत 24 तासाच्या आत तुम्ही आरोपीला अटक करतात, मग सर्वसामान्य जनतेवर हा अन्याय नाही का? का तुम्हाला फक्त मंत्र्यांचेच फोन चालत्या का आमदारांचेच फोन चालता? हे काय तुमचे जावई बिवाई आहे का? आम्ही सर्वसामान्य जनता काय, सर्वसामान्य जनतेचा जर पोलीस प्रशासन देखील आम्हाला जर विचारात घेत नसेल तर आम्ही जाहीरपणे या घटनेचा जाहीरपणे निषेध करतो. आणि तिसरी गोष्ट अशी आहे, माझी स्वतःच्या मालकीच्या जमिनीवर देखील मला जायला भीती आहे. म्हणजे गावगुंडांची एवढी दहशत माजून ठेवलेली आहे. अशा गावगुंडांचा बंदोबस्त देखील नाशिक ग्रामीणच्या SP अधिकाऱ्यांनी, पोलीस अधीक्षकांनी याच्यावरती ठोस भूमिका घेऊन अशा गावगुंडांचा मुसक्या आवळला पाहिजे. आता सात बाऱ्यावरती माझं नाव आहे विनोद अशोक भोसले, तरी देखील माझ्या वावरामध्ये जाण्यासाठी मला मुभा नाही आहे. संतोष ठाकरे नावाचा गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती माझ्यावरती प्राणघातक हल्ला करून देखील त्याला जर पोलीस प्रशासनाने जर अटक केलेली नसेल तर उद्याकडं त्याच्याकडून माझ्या परिवाराला देखील धोका आहे. आणि माझी परवानगी नसताना देखील माझ्या वावरामध्ये जाऊन CCTV कॅमेरे बसवतात. तिकडून अटकपूर्व जामीन घेऊन येऊन माझ्या वावरामध्ये CCTV कॅमेरे बसवतात. म्हणजे काय करतात, एक प्रकारचा दहशत माजवण्याचा प्रयत्न मोतीराम कुटे आणि संतोष ठाकरे नावाचा व्यक्ती या ठिकाणी करतो. आणि पोलीस प्रशासनाकडून काय केलं, त्यांची पाठराखण केल्या जाती. आम्हाला देखील प्रश्नचिन्ह आहे, आमच्यावरती जो अन्याय होतोय या अन्यायाला कुठेतरी न्याय दिला पाहिजे अशी मागणी देखील आम्ही या ठिकाणी करतो. आणि त्याचबरोबर प्रशासनाने देखील आमची दखल घेऊन आम्हाला न्याय दिला पाहिजे ही अपेक्षा आम्ही प्रशासनाकडे बाळगतो. आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असेल, गृहमंत्री असेल यांना देखील अपील केलेलं आहे, याच्यामध्ये संबंधित पोलिसांवर देखील कायदेशीर कारवाया करण्यात यावा. कारण की भारतीय संविधानाने जर सगळ्यांना अधिकार दिलेला आहे, मग आम्हाला का दुजाभाव? तुमच्यासाठी वेगळी मुवमेंट, आमच्यासाठी वेगळी मुवमेंट. आम्ही काय दुसऱ्या देशातून नाही आले, आम्ही देखील भारताचे नागरिक आहोत. आम्हाला देखील समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आहे. आमदार तुमचे जावई लागतात का? मंत्री तुमचे नातेवाईक लागतात का? 22-23 दिवस तुम्हाला अटक करायला दिसला नाही आणि आम्ही कॅबिनेट मंत्र्यांचा नुसता फोन गेला तर 24 तासामध्ये तुमची यंत्रणा एवढी ऍक्टिव्ह होती की तुमची यंत्रणा त्या ठिकाणी येतात.
हे चालणार नाही. जर आम्ही सार्वभौम लोकशाही देशामध्ये राहतो, लोकशाहीच्या माध्यमातून भारतीय संविधानाच्या आधारित आम्ही चालतो, तर आम्हाला देखील न्याय मिळाला पाहिजे, ही अपेक्षा आम्ही न्यायव्यवस्थेकडे मागतो. जय भीम, जय संविधान.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय आदिवासी. आज विनोद भाऊ भोसले यांच्यावरती जो हल्ला झाला, हल्ला झाल्याच्या नंतर त्यांनी जो गुन्हा दाखल केला, गुन्हा दाखल करूनही आरोपींना अटक करण्यात आली नाही. त्यांनी स्वतःची जी जमीन घेतली त्या जमिनीत त्यांना जायला नकार दिला जातोय. आज तो आरोपी 25 ते 20 दिवसामध्ये जामीन घेतोय, त्याला कोर्टात जामीन देतोय. त्याच्यावरती अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहे, त्याच्यावरती भरपूर प्रकारच्या लोकांचे कब्जे आहे. त्यांनी ज्या लोकांच्या जमिनीवर कब्जे केले आहेत त्या लोकांकडे काही त्यांच्यावाले ग्रुप आहे. विनोद भाऊ हे समाज कार्य करत असताना किंवा समाज कार्य करतात आणि त्यांच्यावरती जो हा अन्याय होतोय त्याला कुठल्याही प्रकारचं प्रशासन हे दखल घेत नाही व त्या समोरच्या व्यक्तीला 20 ते 25 दिवस बाहेर सोडल्यानंतरही त्याला जेव्हा जामीन होतो, जामीन झाल्याच्या नंतर जी त्यांनी जमीन घेतलेली आहे त्या जमिनीत तो स्वतः तिथे जाऊन तिथे CCTV लावतो, तिथे पाट्या लावतो. आज ह्या व्यक्तीने जमीन घेतली असून सुद्धा त्यांना त्यांच्या जमिनीमध्ये जायला कुठल्याही प्रकारचं अशी मुभा नाहीये व समोरचा व्यक्ती तिथं जाऊन दहशत निर्माण करत आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. नंतर त्यापैकी एक जणाला अटक करताय प्रशासन 20 ते 25 दिवसानंतर. मग जोपर्यंत मंत्र्यांचा फोन गेलेला नाही तोपर्यंत हा आरोपी मोकाट फिरत होता. तेव्हा प्रशासन हे काय करत होतं व ह्या अशा घटना घडताय त्याला आम्ही न्याय मागायला कुठं जायचं व जर ह्या घटना घडताय त्याला कुठल्याही प्रकारचा आळा बसत नाहीये. आमची फक्त एवढीच इच्छा आहे व आमची ही सर्वां मागणी आहे तर हे जे कृत्य घडतंय याला कुठंतरी थांबवण्यात आलं पाहिजे व जे आज विनोद भाऊ भोसले यांनी जी जमीन घेतलेली आहे ती जमीन त्यांना मिळाली पाहिजे. तिथं त्यांना जायला त्यांच्या जीवितास धोका आहे. तिथं CCTV लावून ते कुठं जाता काय करता याच्यावरती अजूनही समोरचा व्यक्ती हा त्यांच्यावरती नजर ठेवून आहे, त्यांच्या जीवितास धोका आहे, त्यांच्या फॅमिलीस धोका आहे. हे कुठल्याही प्रकारचं त्यांना प्रशासन हे बघत नाहीये. त्याच्यावरती गुन्हे दाखल असताना सुद्धाही त्याला जामीन झालाच कसा, ही मागणी आम्ही इथं करणार आहोत व त्यांच्यावरती जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी आम्ही करतोय.